हाय फ्रेंड्स, मी पल्लवी महाजन, Pallavi's Cornerमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आज आपण एक नवीन रेसिपी बघणार आहोत, ती म्हणजे रवा ईडली. रवा ईडली अगदी पंधरा मिनिटात बनवून तयार होते. तर मुलांच्या टिफिनसाठी अगदी सोपी आणि साधी रेसिपी आहे. तर चला मग रेसिपीला पटकन सुरुवात करूया. हे बघा, मी एक कप रवा घेतलेला आहे. एक कप रवा म्हणजे एक मोठी वाटी भरून मी रवा घेतलेला आहे. आणि जितका आपण रवा घेतलेला आहे तितकंच आपल्याला दही पण घ्यायचं आहे. तर एक वाटी भरून मी दही घेतलेला आहे, म्हणजे तेवढाच एक कप भरून मी दही घेतलेला आहे. आता हे दही मी या रव्यामध्ये घालत आहे आणि दही आपलं घालून झालं की त्यात मी थोडं चवीनुसार मीठ घालणार आहे. तर मीठ घालून झाल्यानंतर हे छान आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. त्यात आपल्याला तेवढा अर्धा कप भरून पाणी घालायचं आहे आणि ते छान मिक्स करून घ्यायचं आहे. आता या ठिकाणी आपलं पाणी हे घालून झालेलं आहे. अर्धा कप पाणी मी यात घातलेलं आहे आणि पाणी आपलं घालून झाल्याच्यानंतर हे छान मिक्स करून घ्यायचं आहे आणि मिक्स करून झाल्याच्यानंतर दहा मिनटं ते आपल्याला झाकून ठेवायचं आहे. तर या ठिकाणी आपले दहा मिनटं हे झालेले आहेत. तर आपण बघूया, हे बघा आपला रवा पण छान फुललेला आहे. हे बघा रवा आपला छान फुललेला आहे, बघा घट्ट झालेला आहे. तर आता मी इथे हे व्हेजिटेबल्स घेतलेले आहेत. तर तुम्ही बघू शकाल, यात मी एक गाजर बारीक चिरून घेतलेला आहे आणि एक टोमॅटो, छोटा एक टोमॅटो चिरून घेतलेला आहे आणि ही बारीक चिरलेली कोथिंबीर आणि ही एक हिरवी मिरची मी चिरून घेतलेली आहे. तर आता आपण काय करूया, हे जे व्हेजिटेबल्स आहेत ते सगळे यात आपण घालून घेऊया आणि पुन्हा एकदा छान मिक्स करून घेऊया. हे बॅटर आपलं मिक्स करून झालं की त्यात मी सोडा घालणार आहे. वन फोर्थ टीस्पून मी त्यात सोडा घालणार आहे. तुमच्याकडे सोडा नसेल तर तुम्ही इनो पण घालू शकतात किंवा इनो नसेल तर सोडा पण घालू शकतात. आणि जर इनो घालायचा असेल तर एक चमचा भरून इनो घालायचा, पण हा मी जो सोडा घातलेला आहे त्यात मी वन फोर्थ टीस्पून घातलेला आहे. आणि त्या सोड्यावर आपण आता पाणी टाकून घेऊया. पाणी टाकून झाल्याच्यानंतर ते छान मिक्स करून घ्यायचं आहे. म्हणजे ते काय होतं ना, फ्लफी होतं, फुलतं ते पीठ असं. तर हे बॅटर जरा जास्त घट्ट झालेलं आहे, त्यामुळे मी त्यात थोडं पाणी अजून घालत आहे आणि छान मिक्स करून घेत आहे. ज्याप्रमाणे आपलं इडलीचं बॅटर असतं तसंच आपल्याला हे बॅटर बनवून घ्यायचं आहे, म्हणून मी वरून पाणी घातलेलं आहे. तुम्ही कितपत पाणी लागतं त्यानुसार तुम्ही त्यात पाणी ॲड करू शकता. तर हे बघा आपलं बॅटर आता तयार झालेलं आहे. जे बॅटर आपलं तयार झालेलं आहे त्यात आपल्याला ही फोडणी घालून घ्यायची आहे. तर त्यासाठी मी अर्धी पळी तेल तापत ठेवलेलं आहे आणि त्यात मी तेल तापून झाल्यावर अर्धा चमचा मोहरी आणि कढीपत्ता घातलेला आहे. आता हे जे आपलं फोडणी घालून झालेले आहे तर मी गॅस बंद केलेला आहे आणि आपण ते बॅटरमध्ये टाकून मिक्स करून घेणार आहोत. तर मी हे बॅटरमध्ये टाकताना तुम्हाला दाखवायचं मी विसरले आहे, पण माझं इथं ते फोडणी घालून झालेले आहे आणि ते छान आता मिक्स करून झालेलं आहे. तर बॅटर आपला अशा पद्धतीने तयार झालेला आहे. आता आपण इडली पात्राला तेल लावून घेऊया आणि ते तेल लावून झाल्याच्यानंतर आपण त्यात हे बॅटर टाकून इडली बनवायला ठेवून देऊया. आता आपण हे इडली बनवायला ठेवूया आणि दहा मिनटं आपण हे होऊ देऊया. दहा मिनिटानंतर बघून घेऊ की आपली इडली कशी झाली ते.
आता आपले या ठिकाणी दहा मिनटं झालेली आहेत. आता आपण बघून घेऊया आपली इडली झाली आहे की नाही. वाव, अगदी छान फुगून आलेली आहे. तुम्ही बघू शकता किती छान झालेले आहे. आता यात मी सुरी घालून चेक करून घेत आहे. सुरी पण आपली प्लेन निघालेली आहे, काही चिटकत नाही आहे. हे बघा, म्हणजे याचा अर्थ आपली इडली ही झालेली आहे. तर आता आपण एका प्लेटमध्ये हे काढून घेऊया. थोडं गरम आहे तर तर हे बघा आपली इडली छान अशी सॉफ्ट झालेली आहे. तुम्ही बघू शकाल किती छान आणि सॉफ्ट झालेली आहे. तर तर अशाच प्रकारे सगळी इडली आपण काढून घेऊया. हे बघा, तुम्ही बघू शकाल अगदी छान झालेली आहे आणि खाली अजिबात चिकटत नाही आहे. तर अशाच प्रकारे आपण सगळे इडल्या काढून घेऊया. तर किती छान फ्लफी झालेले आहे. तर हे बघा अगदी सॉफ्ट झालेले आहे. तुम्ही पण बघू शकता त्याचं टेक्स्चर किती छान आलेलं आहे. जसं आपण इडली बनवतो त्याच पद्धतीने सेम, आणि खायला पण छान लागते. तर व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करायला विसरू नका आणि सबस्क्राईब तर जरूर करा आणि शेजारी बेल आयकॉनवरही क्लिक करा.